की तुमची विनंती असो किंवा आदेश असो, अमान्य करण्यात येत आहे.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे?
हा, आताच म्हणला तर तुम्ही आदेश करा, मी लगेच सांगून करतो. आता कसं काय अमान्य करण्यात येते?
प्रत्येक बाबतीत नाही, प्रत्येक बाबतीत नाही.
हा,
काही गोष्टी असतात आपल्या आवडीच्या.
काय आवडीचे ते ते तर
तुझ्या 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 आवडीनिवडी तुझ्या वेगळ्या आहेत, माझ्या आवडीनिवडी माझ्या वेगळ्या आहेत. माझ्या आवडीनिवडी मी एखाद्या काही जोपासत असत. कोण म्हणताय?
तुमचे दोन्ही लेकरं म्हणायले तर फायनल. पुन्हा म्हणायचं ना, म्हणलीच नाही.
काय म्हणायचं?
हा, परत म्हणायचं नाही. हा बघा लास्ट.
अरे जा रे आई.
हा
मी पूर्ण सांभाळून घेते.
तू सांभाळून घेतेस ना?
हा, कारण बाबा माझीच लाड कधी मी सांभाळून घेते.
तुझाच लाड करतेत का? अहो बस झाला ना ते मोबाईल पाहणं.
ठीक आहे, बस झाला.
बस झाला म्हणजे टाकला मोबाईल आणि बघायला तिकडं.
आता मग काय करू मग आता?
मग अशाच गोष्टी प्रत्येक सांगितलेल्या पण ऐकत जा.
मी वेगळं काय करावं असं अपेक्षित आहे का तुला? सांग ना मग, सांगितल्याशिवाय लक्षात येणार आहे का माणसाला?
वेगळं नाही, जे सांगितलं तेवढं तरी करायची अपेक्षा आहे.
हो, मग काय म्हणणं आहे तुझं?
तुम्हाला गेले आठ ते पंधरा दिवस झालं सांगते,
काय
तुम्हाला ते चांगल्या प्रकारे माहिती आहे काय ते.
तू दर दिवशी काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी सांगत असते, तर प्रत्येकच गोष्ट लक्षात राहणार आहे काय माझ्या मागच्या आठ दिवसापासून तू काय काय सांगितलं ते?
तुम्ही काय आठ पंधरा दिवसापासून कोणती गोष्ट ऐकणं, कितीदा म्हणलं ते करा.
कशाबाबत बोलते मला सांग ना तू व्यवस्थित.
तुम्ही का असं येड घेऊन पेडगावला जातात?
का
माहिती असून पुन्हा विनाकारण म्हणजे मला बोलायचं काम करता.
बस तू थोडं स्पष्ट स्पष्ट सांगशील का काय म्हणणं आहे ते?
तुम्हाला आठ ते पंधरा दिवस झाला सांगते, ते तुमचे ते असे असे करायचं ते बंद करा आणि कापून टाका म्हणून सांगत नाही का?
विषयांबद्दल बोलते तू.
हो हो, त्या तुमच्या मिशन बद्दलच बोलते. तुम्हाला काय असं
की तुमची विनंती असो किंवा आदेश असो, अमान्य करण्यात येत आहे.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे?
हा, आताच म्हणला तर तुम्ही आदेश करा, मी लगेच सांगून करतो. आता कसं काय अमान्य करण्यात येते?
प्रत्येक बाबतीत नाही, प्रत्येक बाबतीत नाही.
हा,
काही गोष्टी असतात आपल्या आवडीच्या.
काय आवडीचे ते ते तर
तुझ्या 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 आवडीनिवडी तुझ्या वेगळ्या आहेत, माझ्या आवडीनिवडी माझ्या वेगळ्या आहेत. माझ्या आवडीनिवडी मी एखाद्या काही जोपासत असेल तर त्याच्याबाबत तुला काय अडचण असेल?
अहो ते किती घाण वाटते ते असं, किती घाण वाटते तीनदा तीनदा त्या मिशाला हात लावणं आणि ते ठेवणं.
काय
लय तुम्हाला असं काय एखादा हिरो दिसायला कसं वाटायला का?
हिरो नसत दिसेल पण काही विलन पण नाही दिसत आहे ना.
विलनच दिसायला तर.
कोण म्हणतंय?
तुमचे दोन्ही लेकरं म्हणाले तर महिना दीड महिना झाला मागं लागले तर पप्पा ते कट करा म्हणून. कोण म्हणते म्हणा.
हे बघ, मी
तुम्ही कट करणार आहेत का नाही ते सांगा.
मी एकदम क्लिअर कट, स्पष्ट, अतिशय व्यवस्थित आणि सभ्यपणे सांगतोय की मिशाचे आकडे कट होणार नाहीत, कापल्या जाणार नाहीत.
हम्म हम्म हम्म
काय करायचं ते करा, संपला विषय.
फायनल.
फायनल म्हणजे काय, आता लिहून देऊ?
तुम्ही काय करत नाही हो लिहून द्यायची. तुम्हाला नीट कसं करायचं ते आम्हाला येते.
हा जा, आली नीट करणारी.
फायनल. पुन्हा म्हणायचं ना म्हणलीच नाही.
काय म्हणायचं?
हा, परत म्हणायचं नाही. हा बघा लास्ट.
अरे जा रे भाई, कापणार नाही, कापणार नाही, कापणार नाही.
हा ठीक आहे, लगेच. शौर्या इकडे हे बघ.
पप्पा, हे मिशा का पण इतक्या मोठ्या झाल्या?
नको ना बेटा, जाऊ दे, तुला काय प्रॉब्लेम आहे त्याचा?
आणि नुसतं असं असं करत राहता तुम्ही कधी पण. का पण त्याचं चांगलं इतक्या मोठ्या झाल्या नाही.
का छान नाही वाटायला?
आता पण तसं करायला,
मग कसं करू मग? तसं नाही करत, असं करतो, ठीक आहे?
पण कट करा ना त्यांना.
नाही ना बाळा, मला आवडतात ना बेटा,
इतकं मोठ्या मोठ्या झालंय.
मला आवडतात.
पप्पा, तुम्ही इतका दिवस कापणार आणि तुम्ही नाही कापत आहे मग पूर्ण कापून टाकणार हा?
हे बघ, माझी सगळी मित्र म्हणले मला खूप छान दिसायला म्हणून.
पण तुमची मुलगी म्हणाली, तुमची बायको म्हणाली हा कट करा म्हणून.
आणि अरे ते बोलायची
काय बोलायली?
हे हे मिशा कापा, ते बोलायली ना.
दीदी तुला आवडतात का?
यस. नाही.
घरचे सगळं बोलायचे मिशा कापा.
आम्ही आम्ही तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत का तुमचे मित्र इम्पॉर्टंट आहेत? हा तुम्हाला सगळ्यासोबत राहायचंय का आमच्या चौघी तिघींसोबत राहायचंय?
हे बघ, हे बघा, तुम्ही पण इम्पॉर्टंट आहेत, मित्र पण इम्पॉर्टंट आहेत, पण सगळ्यापेक्षा जास्त माझ्यासाठी मी इम्पॉर्टंट आहे आणि मला आवडतात आणि मी ठेवणार. संपला विषय.
पण आम्हाला आवडणार ना, आम्हाला असं इरिटेट व्हायले.
हे बघा, मी तुम्हाला सांगितलं, मी कट करणार नाही, करणार नाही.
हा
माझी अगोदरच रात्री नाईट ड्युटी झालेली, मला येते झोप, मला झोपू द्या. तुम्ही बेडरूमच्या बाहेर जावा, झोपायचं असेल तर झोपा, नाही तर मला त्रास देऊ नका. चल तू पोरी बाहेर हो, पटकन बाहेर हो, चल मला झोपू दे, चल जा.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही बघू.
बघा काय बघायचं बघा, कट करणार नाही मी.
हे बघ शौर्या, हं? तुझं ते अभ्यास झाला तोपर्यंत पप्पा झोपी जातात, कळलं?
हा
ते पप्पा झोपी गेले की सरळ तिथली कातर घ्यायची आणि एकच मूछ कापून टाकायची.
हा.
हा.
मी कंप्लीट करून घेते पूर्ण लवकर.
हां, तू फास्ट तुझा तुझा अभ्यास कंप्लीट कर. इकडे बघ, अभ्यास कंप्लीट करायचं, हळूच जायचं, न आवाज होता काय होता, नंतर काय म्हणले तर मी बघून घेते, कळलं का? हां, तू एकच कट कर फक्त, कारण की ते तुला फक्त काय मारू शकत नाही तर मला तरी रागवतील किंवा अं, हे गुस्सा करतील माझ्या.
मी पूर्ण सांभाळून घेते.
हां, तू सांभाळून घेतेस ना?
हा.
हं?
कारण बाबा माझीच लाट करते, मी सांभाळून घेते.
तुझाच लाड करतेत का?
हं, करतात ना. हा, मग काय कंप्लीट करतो.
बरं ठीक आहे, तू कंप्लीट कर, तोपर्यंत मी बघते झोपलेत का. झोपले की आपण जाऊन काम फत्ते करू.
करू.
येस, मिशन मूछ.
काय?
आता का बघून येते मी.
मी तोपर्यंत कंप्लीट करते.
तू कंप्लीट कर तोपर्यंत. शौर्या,
हा, माझं पण कंप्लीट झालं, मी येते.
चल लवकर चल. थांब थांब, तिथं नाही, तिथं नाही. इकडून इकडून जवळ थोडं. धर ना नीट. हां, काप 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 काप. येस, फेकून फेकून देऊ नको ना खाली. एकच राहू दे ना, एकच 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 एक राहू दे, एक तशी राहू दे. दोन्ही बी का? थांब थांब, तशी नाही, तशी नाही, थांब थांब थांब. अर्धालीच कापायलीस तू. चला चला का.
आता काय केलं नाही असं सांग, कळलं का? हम्म हम्म कोणी कट केल्या?
कोणीच नाही.
तू? हम्म कोणीच नाही. आता मला आता थांब थांब, मी टाकून येते डस्टबिन मध्ये. शौर्या आता सांग, उठो, मी इथं बसते.
पप्पा पप्पा तुमच्या मिशा, तुमच्या मिशा, अरे तुमच्या मिशा कापू का?
हम्म. हम्म.
हा
हम्म.
शिवदास
तुमच्या मिशा कापू?
हम्म.
थांबा कापते. हा कापल्या.
हम्म.
तुम्ही स्वतः चेक करा.
ओ बघा ना, उठा ना. शिवदास तुमच्या मिशा गायब झाल्या.
थांबा मी स्वतः दाखवते.
शिवदास
फोटो काढून मी स्वतः दाखवते.
झोपू द्या रे.
अहो बघा ना एकदा फोटो काढून दाखवते.
थांब थांब दाखवते तुम्हाला.
काय करायली
फोटो काढायचे खरे कापलेत म्हणून.
जादूनीच कापले असतील ना, आपण तर कापले नाहीत.
हे बघा मी कापलेत, मी
तिकडं बघा, तिकडं ती सांगायली ना.
छोटे मामने कापलेत, मी कापलेत.
काय बरं शौर्य, हे असं आगाऊपणा काय कामाचं आहे बरं?
हे मिशा किती मोठा झालता
मी आता मागच्या दोन तीन महिन्यापासून बेटा मस्त एवढा प्रयत्न करून मी वाढवलेल्या बरं. हं?
आणि तिचा
हे तूच सांगितलंस ना?
मी कशाला सांगू?
हा
हा
दहा दिवस तुम्ही तसेच ठेवलं तर आम्ही आज कापलं. दहा दिवस तितकं बस ना
तसं नसतंय बाळा,
असते.
ती तिला म्हणलं की बाळा, आणि मला म्हणाले तूच सांगितलं असं. माझ्याकडे बघायचं नाही तसं, मी काय सांगितलेलं नाही. हा मी काही सांगितलेलं नाही.
मला माहित आहे.
हा तिला बोलायचं काय बोलायचं.
मग इतकं मोठ्या मोठ्या झालं ते. आणि आज तुमची आजी पण बोला ना इतका मोठा मिशा कशाला केला.
आजी माझी नाही, आजी तुझी, माझी मम्मी.
हा तुमची मम्मी बोला ना. हा
जाऊ दे, तुला आता छान वाटायले का?
हा
ओके, तुझ्यासाठी काय पण ओके.
सोडे तुझ्या मम्मीचं
आणि मम्मीला पाहू.
पुन्हा माझं.
आता तू माझी मम्मी, तुझी मम्मीची दिदी, मग सगळी माझीच ना. मग आता ठीक आहे, आता जाऊ दे आता, ओके. आता केला आम्ही आता सहन, काय करतो आता मग
आणि मला ते रागावलेलं तिचं सॉरी म्हणायला.
हा S O double I Y sorry.
हम्म
बोला.
S O double R Y.
तसं नाही, नीट प्रेमाने. आता जेवढ्या रागात गुस्सा झालता तेवढं.
प्रेमाने.
आता एवढं आता एवढ्या मिशा कापूनही माझ्या शांत बसलो मी, तरी पण अजून प्रेमाला बोलायचं का?
मी कापले, पण मी कापल्या का लगे?
हा.
कापल्या कोणी त्याला मांडीव घेतलं, ज्याने कापल्या त्याला मांडीव घ्यायला, त्याचा लाड करायला. आणि माझा काही हे नसताना की मी तिथं बसलेली होते.
अरे बाबा ठीक आहे, ओके ओके, सॉरी, चला ठीक आहे.
हा.
तुम्ही खुश, मी खुश, तुमच्या खुशीमध्ये आमची खुशी, तुमच्या आनंदात आमचा आनंद, आणि सगळे आनंद तर घर आनंदी. ओके ठीक आहे.
हम्म. इतकं पण कप करू का?
अरे आता तू शांत बस, आता आता वाढीव कामं नको करू तू बाळा. इतक्या पण कापू का म्हणे, वा रे वा. तुझी कापू का ही चोटी?
नका नका.
मग
अरे खूप नका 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 नका.
कापू दे ना एवढी छोटी, कापू दे ना, काय व्हायले?
तिला शिवाय तिला किती किती मोठे करायचे तिला केस?
इथपर्यंत इथपर्यंत
आ किती इकडे इकडे बस. किती मोठे करायचे तिला?
जाऊ द्या, तुमचं आता झालं सहन, काय म्हणतात ते, समाधान.
इथपर्यंत.
बघ बघ शौर्या बघ,
अरे सॉरी, ओके, तुम्ही सर्व आता
शौर्या बघ.
लहान लहानपणी माझे इतकं झालं ते कापून टाकले तुम्ही, त्याचं काय?
हॅपी आहात? Okay okay, sorry. Are you happy?
हा.
Are you happy?
नाही हॅपी काय करणार, तीनदा तीनदा शौर्या ती उचकण हे देणार आहे तुम्हाला.
तुम्ही माझे दिवस अं, तेव्हा मी अं, शाळेत होती तेव्हा तुम्ही माझे केस कापले म्हणून मी तुमच्या मिशा कापल्या.
ओके, फिटमफाट झाले आता, ठीक आहे. आता आता
पण मम्मीला का रागवायले विनाकारण घेणे देणे?
हा.
बरं, नाही रागवत बाबा, नाही रागवत.
मग कशामुळे आता डबल अजून मी ठीक आहे म्हणलं होतं, सॉरी झालं ते तर मग शांत बसले होते ना.
ओके ओके ओके, चुकलं, पुन्हा नाही होत. ओके, तुमच्या आनंदात आमचा आनंद. ठीक आहे, चला, जे झालं ते झालं, सोडून द्या, काही अडचण नाही. आता मला एकदा ते सकाळी जाऊन आता सेट करावं लागतील अगोदर. आता हे कुठून, हे इकडून बारीक कापल्या, इकडून लांब ठेवल्या, काय तुम्ही मला सांगायचं तुम्ही बाबा यात.
तुम्ही म्हणायचं नाही, तुम्ही म्हणायचं नाही. हा तुमच्या लेकरांनी कापल्या, तुम्ही म्हणू नका.
मग कापू का इथलं?
तू राहू दे माहित, तू जेवढं केली करा मग तेवढी खूप झाली.
तिला म्हणले राहू दे बाय बाबा, तू करामत केवढी केली आणि मला झालं तुमचं मनात समाधान. म्हणजे काय बरोबर, म्हणजे मुलीत आणि बायकोत एवढा फरक का? कशामुळं काय?
हो ठीक आहे, ओके, जाऊ द्या, चालतंय, काय अडचण नाही, ठीक आहे.
हो ठीक आहे म्हणजे
आता ठीक आहे बोललो ना, आता झालं ना, आता काय एवढं त्याच्यामध्ये काय आता वाढवायचा विषय आवश्यकता आहे का बरं? हो, अरे माझा मोबाईल आहे ना तो. ठीक आहे, आता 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 गुस्सा थोक दो, राग बाजूला करा. आता झालं ना आता सगळं आपल्या आनंदाप्रमाणे, आता कशाला नाराज करायचं आता?
मग इथं काय बोलले होते? आज मी ऐकणार नाही, तुला काय करायचं तर कर, मी कापणार नाही.
हो चुकलं, जाऊ द्या, राहिलं ना.
कोण बोललं होतं? हा
अरे पुरानी बातों पे मिट्टी डालो यार, काय जाऊ दे.
शौर्या, ए पोरी, ए चला आता झोप आता, जाऊ दे, उद्या शाळेत जायचं लवकर आपल्याला, उशीर होते पुन्हा.
हा मम्मी
मला का कोणी बोलणार नाही, जाऊ द्या.
तू पण ये, चल.
तुमच्या ज्याच्या ज्यांनी कापल्या त्याच्या काय म्हणल्या त्या.
अरे ठीक आहे, सॉरी म्हणलो ना, आता उगा रागू नको आता.
मम्मी हे दाखवा साडी.
हे बघ मम्मी, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, किती छान, इकडे बघ ना, इकडे किती सुंदर अक्षर किती छान आहे बघ, हे बघ. हे माझ्याकडून आणि शौर्याकडून दोघांकडून पण सॉरी आलं. गुस्सा थूक दो, उठो, हसी खुशी हसी खुशी. <laughs>
आज दुसऱ्या वेळेस कोणी काय म्हणायचं नाही.
अजिबात नाही, बिलकुल नाही, तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही. ठीक आहे,
येस, आमची शौर्य आहे तर टीम आहे, हे ना शौर्या?
हा
देटाळ
फक्त शौर्या नाही, तू, मी, शौर्या आणि आर्या दिदी अशी आपण सगळे मिळून एक टीम आहे, बरोबर?
हा
बरोबर दिदी?
हो.
हा, चला आता झोपण्याची वेळ झालेली आहे.
मम्मी इथं मारत.
सर्वजण आपली आपली झोपायची तयारी करा आणि उद्या सकाळी लवकर उठायची तयारी करा. आता आता वाढीव गप्पा नको आता, चला.
थांबा, आता तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे.
हॅपी
स्माईल.
स्माइल करा तुम्ही पण. आणि तुम्हाला काय वाटलं ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
<laughs> व्यक्ती स्वातंत्र्य ही वेगळी गोष्ट आहे, परंतु आपलं कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंबासाठी ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. एकमेकाची इच्छा आहे त्या गोष्टीचा आपण आदर केला पाहिजे, एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे, ही गोष्ट सर्वात महत्वाची आहे. ओके, करेक्ट,
आणि हे
पप्पा
बरोबर
टाईप
हो हो, हे
पप्पा
बरोबर शौर्या?
आता कळायला, हे हे आता कापल्यावर कळायला, अगोदर कळायला असलं तर किती छान झालं
पप्पा ऐका ना. पप्पा,
अरे मी आधी सांगितलं बाबा, ते झाल्या गेल्या
असतं.
अरे ऐका ना माझा.
गोष्टी सोडून द्या. हा हा बेटा.
पप्पांनी ते बोलले ते करेक्ट आहे, फक्त मला भाषण वाटलं.
My God,
<laughs> सुबह का भूला शाम को अगर घर आए तो उसे भूला नहीं कहते.
हम्म क्या कहते
मासूम.
मासूम बाप्पा डमे, तुला तर कुठून बोलणं येतं एवढं.
<laughs>
हम्म? चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा.
चला, ओके.
तोपर्यंत बाय बाय.
आणि आणि शेवटी कमेंटमध्ये एवढं नक्की नमूद करा की ज्या मिशांचे आकडे होते ते छान दिसत होते की हे बरे दिसतात.
बाय.
तुम्ही कळवलं तर मलाही लक्षात येईल आणि ह्या लेकरांच्या आईला पण लक्षात येईल. नक्कीच कळवा.
आम्हाला आवडत नव्हतं, विषय संपला.
हो, ते तर झालं, पण एक सामान्य मत जाणून घ्यायला काय हरकत आहे आपल्याला?
कमेंट्स मध्ये कमेंट्स मध्ये येत होत मेसेज की साहेबाचे मिशा कापा मिशा कापा.
हो.
येस येस येस, कमेंट मध्ये मेसेज येतो की साहेबाच्या मिशा कापा मिशा कापा म्हणून कापल्या आम्ही.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला, ओके.
Bye bye.